15वा Chaitra Palavi maruti Chitampalli लिखित भाग क्रमशः भाग 15वा मृगराज सिंह. तर जंगलामध्ये सिंहाचा वावर कसा असतो याचं निरीक्षण करून वर्णन आजच्या भागामध्ये केलेलं आहे. हिमालयात शिवालिक रांगा व भारतातील इतर भागातील अश्मीभूत झालेले व सध्या अस्तित्वात नसलेले 11 प्रकारचे हत्ती, 6 प्रकारचे गेंडे व अनेक प्रकारची महाकाय रानडुकरे यांचे जबडे तृतीय युगात मिळाले आहेत. त्यांच्या समकालीन चिंपाजी जातीची माकडे, ओरांगुटान व बबून्स या आफ्रिकी प्राण्यांचे अवशेष देखील आढळून आले. तसेच लहान मोठ्या सिंहाच्या जातीच्या अस्थिही मिळाल्या. सिंह एकेकाळी साऱ्या आशिया खंडात विपुल प्रमाणात आढळून येत. आशिया मायनर ते अरबस्तान, पर्शिया व भारतात ते विखुरले होते. आता मात्र ते भारतातील गुजरात राज्यातील गीरच्या जंगलातच आढळून येतात. 19व्या शतकाच्या पूर्वार्धात ते बिहार, कच्छ व दिल्लीमधून नामशेष झाले. तर त्याच काळाच्या उत्तरार्धात विंध्य, बुंदेलखंड, मध्य प्रदेश, राजस्थान व अरवली पर्वतातून ते नष्ट झाले. भारतात आढळून येणारा सिंह आकाराने आफ्रिकी सिंहा एवढाच असतो. त्याची सरासरी लांबी 9 फूट असते. भारतीय सिंहाची आयाळ आफ्रिकी सिंहापेक्षा तुरळक असते. आयाळीचा वर्ण करडा व क्वचितच काळा असतो. छाव्याच्या अंगावर ठिपके किंवा पट्टे असतात. खुजी सागाची झाडे, पळस, जांभूळ, बोर व विखुरलेली बांबूची बेटे यांनी व्याप्त अशा उंच सखल माळमुरड भागातून त्यांची वसतिस्थाने असतात. भारतीय व आफ्रिकी सिंहाच्या सवयी आचरणात फारशा भिन्नता नाही. दिवसा उजेडी ते झाडाच्या सावलीत विसावा घेतात आणि सूर्य मावळताच सावजाच्या शोधासाठी बाहेर पडतात. रात्रभर त्यांची गर्जना ऐकू येते. त्याच्या विणीचा ठराविक हंगाम नसतो. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात नवजात छावे दिसू लागतात. सिंहराज सहपरिवार फिरतो व त्यांच्यासाठी शिकारही करतो. त्यांची आयुर्मर्यादा 20 वर्षाची असते. आश्चर्याची गोष्ट अशी की 13व्या शतकात झालेल्या हंसदेव या जैन पंडिताने मृगपक्षीशास्त्रम या संस्कृत पोथीत 13 प्रकारचे हत्ती, 2 प्रकारचे गेंडे, 7 प्रकारची रानडुकरे व 6 प्रकारच्या सिंहाची नोंद केली आहे. या विविध प्राण्यांचा रंग, रूप, आकाराचे वर्णन करून त्यांच्या सवयी, आचरणाची व वयोमानाची सविस्तर माहिती दिली आहे. मृगपक्षीशास्त्रम हा ग्रंथ लिहिताना हंसदेवाने आपल्या पूर्व आचार्याच्या ऋणाचा निर्देश केला आहे. यावरून प्राचीन काळी वन्य पशुवरील ग्रंथ अस्तित्वात असावेत असे मानावयास जागा आहे. पंडित हंसदेव सिंहाविषयी अभूतपूर्व माहिती देताना लिहितात, गुण, रंग, क्रियांच्या विविधतेमुळे पर्वतारण्यात राहणारे पराक्रमी सिंह 6 प्रकारचे दिसतात.
बलिष्ठ छावे सिंहिणीच्या भोवती उड्या मारतात, धावतात, गंभीर गर्जनेचा सराव करतात. हत्तीवर झडप घालण्याची वृत्ती त्यास जणू उपजतच प्राप्त झालेली असते. हळूहळू वेगाने धावणे, उड्या मारणे, छलांग टाकणे, मांस खाणे, पर्वत, पहाड, नदी तीरावरून पलीकडे उडी मारण्याचा प्रयत्न करणे, हरिणास पकडणे, इतर प्राण्यास भिवविणे अशा प्रकारच्या बालक्रीडा दररोज ते पिले करतात. हरिणासारख्या प्राण्यांच्या मांसावर ताव मारतात. पहिल्या वर्षी बरेच वेळा पण थोडे थोडे पाणी पितात, नंतर मात्र केव्हा तरी पाणी पितात. झोप त्यास आवडते. दुसरे तिसरे वर्ष संपल्यावर त्यांच्या तारुण्यास प्रारंभ होतो. तेव्हापासून ते रागीट व पराक्रमी होतात. अशा अनेक रूपाचे सिंहाचे छावे आपल्या गर्जनेने अनेक प्राण्यांना भीतीप्रद होतात. भूक लागली असता रागीट झालेला सिंह सावज हुडकू लागतो. मांस खाण्याची त्यास चट असते. शिकार करताना तो हुलकावण्यात येतो. बाणासारखा त्याचा वेग आहे. ते गहन अरण्यात राहतात. सर्व प्राण्यास भीतीदायक असलेले हे सिंह चक्रवर्ती राजाप्रमाणे ताब्यात घेण्यास कठीण आहेत. आपल्या गर्जनेने दशदिशा व आकाश दुमदुमून टाकणारे गंभीर देही सिंह निसर्गतः निर्भय आहेत. सिंहवंशाला मृगराज ही पदवी दिली जाते. सिंह, मृगेंद्र, पंचास्य, हरयक्ष, केसरी व हरी असे त्यांचे जातीभेद सांगून ते पुढे लिहितात. सिंहाची मादी बहुधा सिंहासारखीच असते. तिला आयाळ नसते व शरीर लहान असते. शेपटीचा व आयाळीचा भार थोडा असतो. सिंहिणी स्वभावाने शांत, कौर्यरहित देखणे असतात. चाल किंचित मंद असते. पृष्ठभाग वर्तुळाकार असतो व नखे आखूड असून त्यांचा आवाज मधुर असतो. सिंहिणी एकदा किंवा फार तर दोनदा विते. 10 वर्षाच्या झाल्यावर हिंसा निवृत्त होतात असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावेळी जवळ आलेल्या प्राण्यालाच मारतात. म्हातारे सिंह केवळ भीतीदायक असतात. त्यांची भूक, वेग कमी होतो. त्या वयात गुहा किंवा झाडाची सावली त्यांना बरी वाटते. म्हातारपणाने थकलेले, क्षुधा तृषेने व्याकुळ झालेले म्हणून राग कमी झालेला असतो. सिंह सहज पकडता येतात. सिंहाची आयुर्मर्यादा 20 वर्षे आहे. प्रेमळ झालेले सिंह जाळ्यात अडकतात. एरवी त्यास बाणांनी जखमी करावे लागते. असे तसे सहज मिळत नाही. कधी कधी तरुण सिंह सुद्धा कृत्रिम हत्तीच्या साहाय्याने सहज पकडता येतात. शरदवनात लाकडी हरणे बनवून सिंह पकडतात. धन्यवाद.